नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, या महिलांना महिन्याला 7000 रुपये मिळणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 9 डिसेंबर 2024 रोजी हरियाणामधून LIC विमा सखी योजना सुरू केली आहे. ही योजना संपूर्ण देशातील महिलांसाठी आहे. याचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या साक्षर, सक्षम आणि आत्मनिर्भर बनवणे आहे. या योजनेअंतर्गत महिलांना 3 वर्षाचं ट्रेनिंग दिलं जाईल, ज्याद्वारे त्यांना विमा क्षेत्राचे ज्ञान मिळेल आणि वित्तीय साक्षरता वाढेल. ट्रेनिंग दरम्यान महिलांना शासनाकडून मानधन दिले जाईल. ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर त्या LIC विमा एजंट म्हणून काम करू शकतील. BA पदवीधर महिलांना डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणूनही संधी दिली जाईल. योजनेसाठी फक्त 18 ते 70 वयोगटातील महिलांनी अर्ज करावा. अर्जदार महिलांकडे किमान 10वीच्या परीक्षेत उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. 3 वर्ष ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर महिला एजंट म्हणून काम करू शकतात. योजनेअंतर्गत 3 वर्षाच्या ट्रेनिंगनंतर निवडलेल्या महिलांना LIC agent म्हणून नियुक्ती दिली जाईल. मात्र त्या LICच्या नियमित कर्मचारी नसतील आणि त्यांना नियमित कर्मचाऱ्यांचे लाभही मिळणार नाहीत. एजंट म्हणून काम करणाऱ्या महिलांनी दरवर्षी कमीत कमी 65% विकलेल्या पॉलिसी पुढील वर्षाच्या शेवटपर्यंत सक्रिय ठेवणे आवश्यक आहे. ट्रेनिंग दरम्यान महिलांना पहिल्या वर्षी महिन्याला 7000 रुपये, दुसऱ्या वर्षी 6000 रुपये आणि तिसऱ्या वर्षी 5000 रुपये मानधन मिळेल. या मानधनात बोनस किंवा कमिशनचा समावेश नाही. LIC विमा सखी योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी LICच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. वेबसाईटवर क्लिक here for Bima Sakhi या पर्यायावर क्लिक करून सर्व माहिती भरून अर्ज सबमिट करावा. ही योजना महिलांना आर्थिक स्वावलंबनासाठी एक मोठी संधी आहे आणि विमा क्षेत्रात स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी मदत करणार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.